आपण पाहत आहात Zeesajjmarathi9news. आज आपण VL foundation सामाजिक संस्था व नवचैतन्य मित्रमंडळ या गणेश मंडळाने आणि या सामाजिक संस्थेने एक आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. हे शिबिर विनामूल्य आहे. या शिबिरासंदर्भात आपण या फाउंडेशनच्या काही सदस्य आहेत, यांच्याकडनं माहिती घेणार आहोत. याच्या आधी पण यांनी बरेच सामाजिक उपक्रम राबवत असतात. काय वाटतं तुम्हाला हे शिबिर आयोजित करून काय वाटतं?
नमस्कार, मी केशव वाघमारे, या व्हि एस एल फाउंडेशन जी आमची जी संस्था आहे त्या संस्थेचा प्लॅनिंग डायरेक्टर आणि हे आमचे संस्थापक समाधान रामलिंगजी बोरकर. ॲक्च्युली वेगवेगळ्या समाजामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या प्रकारे काम करण्याची गरज असते. समाजाचा वाढता म्हणजे आजाराकडे जाणारा समाज भरपूर आहे, कारण वेगवेगळ्या खाण्यामध्ये आपल्याला व्यवस्थित जेवण नसतं, मसाल्याचे पदार्थ जास्ती खाल्ल्यामुळे वेगवेगळ्या आजारांना सामोरं जायला लागत असतं. त्याच निमित्ताने एक तरुणांसाठी आणि वृद्धांसाठी एक सोय व्यवस्था म्हणून आम्ही एक असं आरोग्य शिबिराचं नियोजन करत असतो. याही पूर्वी केलेलं आहे आणि आताही चालू आहे. या ठिकाणी आमचे 150हून अधिकचे आतापर्यंत म्हणजे अजून एक तासभराचा कार्यक्रम पुढे आहे. 150हून अधिक पेशंट या ठिकाणी लॅब टेस्ट असतील, मणक्याचे आजार असतील, डोळे तपासणी असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या आजारांवरती त्या ठिकाणी या ठिकाणी येऊन त्यांनी निदान केलेलं आहे. ॲक्च्युली हा कार्यक्रम करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे समाजातल्या प्रत्येक घटकाची सेवा करण्याचे एक व्हि एस एल फाउंडेशनचं ध्येय आहे. ते कुठल्याही क्षेत्रामध्ये असो, पर्यावरण असो, आरोग्य असो, शिक्षण असो, काही ना काही आपण एक संस्थेच्या माध्यमातून एक सामाजिक बांधिलकी जपत लोकांची सेवा आणि लोकांचं काम करत राहावं हे मनामध्ये ध्येय ठेवून आम्ही ह्या संस्थेची स्थापना केलेली आहे. भविष्यामध्ये या संस्थेच्या आता जे ह्या संस्थेचे जे रोपटं लावलेलं आहे ते भविष्यामध्ये अशाच वेगवेगळ्या कार्यक्रमातनं अशीच सेवेतून आम्ही एक मोठा वटवृक्ष उभा करण्याचा आमच्या संस्थेचा मुख्य उद्देश आहे. यामधून आम्ही आमच्या वीरशैव लिंगायत फाउंडेशन असं आमच्या संस्थेचं नाव आहे. जर वीरशैव लिंगायत फाउंडेशन असं जरी नाव असलं तर आम्ही प्रत्येक तळागाळातील घटकातील वेगवेगळ्या जाती धर्मातील लोकांसाठी काम करण्याचा एक निर्धार आहे. अशा पद्धतीचं आम्ही काम करण्याचा एक ठाम ठेवून आम्ही आमच्या संस्थेच्या सर्व सभासदांच्या वतीने प्रत्येक वेळी वेगवेगळ्या प्रकारची सेवा करत असतो.
किती लोकांनी प्रतिसाद घेतलाय आतापर्यंत?
आतापर्यंत 150 लोकांनी प्रतिसाद घेतलेला आहे आणि अजूनही कमीत कमी 25-30 लोक तर 100% होऊ शकतात. दुपारची वेळ असल्यामुळे थोडा रिस्पॉन्स कमी आहे, पण तरी तुम्ही बघतायत की बरीचशी गर्दी अजून आहे. उद्देश आहे की समाजातल्या तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणं, त्याला आपल्या माध्यमातून काहीतरी मदत होणं, कारण ज्या समाजात आपण राहतो काहीतरी देणं आहे आपलं, तर तोच एक उदात्त विचार डोळ्यासमोर ठेवून आपण या संकल्पनेची सुरुवात केलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या पुढच्याच वर्षी हे टार्गेट आपण किमान 10 पटीनं वाढवू असा आमचा मानस आहे, असं आमचं टार्गेट आहे.
आपल्याकडनं नेहमी स्वच्छता अभियान, आरोग्य शिबिर असे होत असतात. याच्यामध्ये जास्त करून तरुणांचा सहभाग असतो. काय वाटतं तरुणांना स्वच्छता अभियान अशा ज्यावेळेस आपण उपक्रम राबवतात त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता तरुणच आपल्या देशाचे एक म्हणजे खांब आहेत. तर मला असं वाटतं, मी स्वतः जेव्हा या संस्थेमध्ये जुळले तेव्हा खूप आनंद झाला. माझ्यासोबत माझे खूप सहकारी मित्र मैत्रिणी पण जुळले आहेत आणि ज्यावेळी आम्ही याच्यामध्ये काम करतो तेव्हा समाज घडणीसाठी एक खूप खूप मोठी भागीदारी आम्ही देत आहोत.
समाजासाठीच करतोय, म्हणजे समाजाला मदत पण होईल आणि पर्यावरणाला पण मदत होईल. आता जे काही आरोग्य शिबिर आम्ही काढलंय तर त्यासाठी त्या जेणेकरून आता आजकालच्या तरुणांना, वृद्धांना जे काही म्हणजे रोग होतात ते बाहेरचं खाल्ल्यामुळे, त्याच्यामुळे त्यांना रक्त वगैरे तपासले की त्यातून त्यांचं रोगाचं निदान होईल आणि त्यावर उपचार होतील.
अशा पद्धतीने ही सामाजिक संस्था कार्यरत आहे आणि काम करत आहे. मी विशाल पंचाल, zee सज्ज मराठी 9 न्यूज.